आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कागल तालुक्यात आजवर खूप विकास कामं झाली, बराच निधी आणला गेला, पण कामाचा दर्जा काही सुधारला नाही. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे प्रत्येक कामात होणारा भ्रष्टाचार असून बाचणी इथं झालेल्या रस्त्याच्या कामाची तपासणी केल्यानंतर कामातला भ्रष्टाचार उघड झालाय. 10 लाखाच्या कामासाठी तब्बल 35 लाखाचं बिल काढण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी कागल यांच्याकडून आजपर्यंत झालेल्या सर्व विकास कामांची तपासणी करण्यात येणार आहे. याची सुरुवात म्हणून कागल ST stand परिसरातील खड्ड्यांचं पूजन करण्यात आलं. काल आम आदमी पार्टी कागलकडे अनेक मंडळींनी या खड्ड्यांची तक्रार केली. गणपती नेताना खड्ड्यांमुळे हालत होते, याला प्रस्थापित सरकारच जबाबदार आहे. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी घटना घडली ती गणपती विसर्जनावेळी घडू नये यासाठी प्रशासनानं त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनावेळी आपचे कोल्हापूर जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष सिकंदर जमादार व आम आदमी पार्टी कागल अध्यक्ष मोहसिन पठाण उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
नमस्कार मित्रांनो, मी सिकंदर जमादार, कोल्हापूर सोशल मीडिया आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष. आज आपण ऐकला असाल की बाचणी येथे जो नदीघाटचा बांधकाम आहे आणि जो नदीघाटचा रस्ता जाणार आहे तो एकदा रस्ता बांधून 3 वेळा त्याचे पैसे उकरण्यात आलेले आहेत आणि 10 लाखाचं काम 35 लाखामध्ये करण्यात आलेलं आहे. तर हा भ्रष्टाचार संपूर्ण कागल तालुक्याला भ्रष्टाचाराने विळखा घातलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी आजपासून जिथे जिथे कामे झालेले आहेत किंवा जिथे जिथे आमदारांनी पैसा आणलेला आहे तिथं आपण विकास कामांचं तपासणी करणार आहोत. तर आज आपण कागलच्या स्टँडपासूनच याची सुरुवात करत आहोत. कागलच्या स्टँडमध्ये 1-1 कोटीचं निधी आणला आणि त्याची कामे झाली असे बोर्ड लावलेली होती. आज आपण इथं बघू शकताय की इथं पेविंग ब्लॉक घालण्यात आलेले आहेत, ते पूर्ण स्टँडमध्ये घातलेले नाही आहेत आणि थोडेच पेविंग ब्लॉक घालून 1 कोटीचं काम हे झालेलं आहे. तर या पार्श्वभूमीवर आपण जिथं स्टँड परिसरात खड्डे पडलेले आहेत तिथं आपण रांगोळी घालून विकास कामांची पूजा आपण करणार आहोत. धन्यवाद.